गट पाच लाख सुद्धा मान आणि सन्मान या ठिकाणी केला जातोय. सन्मान चिन्ह देऊन बैलगाडी मालकाला सन्मान केला जातोय. सुटला. गट क्रमांक उत्तर महाराष्ट्र केसरी ब्राह्मणवाडीकरांच्या मैदानातील पंचवीस पळतोय. पंचवीस मध्ये एकूण दहा गाड्या पळतात. पाठीमागं ठुरला उडतोय. गट क्रमांक पंचवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक पंचवीस चा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी खंडेराय महाराज कृष्ण कुणाल माळी ब्राह्मणवाडी या गाडीचा एक नंबराला विजय. गाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असे या ठिकाणी गाडी पाहिली कुणाल सेठ माळी ब्राह्मणवाडीकरांची. कोण पाहिलं बैलांची नावं सांगून जा. वळला गट क्रमांक या मैदानातील सव्वीस. घ्या जरा.